पावसाळा अवघ्या काही दिवसांवर ठेपला असून बाजारात विविध प्रकारचे रेनकोट आणि छत्र्या दाखल झाल्यात. फुलपाखरू प्रिंट, 3D, tiger print आणि रंग बदलणारी छत्री नव्याने दाखल झाली असून ग्राहकांना आकर्षित करतीये. पावसाळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. अशातच शालेय खरेदीबरोबरच छत्री, रेनकोट खरेदी करण्याची नागरिकांची लगबग सुरू झाली आहे. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या छत्र्या आणि रेनकोटचा ट्रेंड हा पाहायला मिळतो. यंदाही बाजारात छत्री आणि रेनकोटमध्ये नवनवीन प्रकार आल्याचे दिसून येत आहे. यंदा ठाण्यातील बाजारात पारंपरिक छत्रीसोबतच रेनबो छत्री, 3D आणि रंग बदलणारी छत्री नव्याने दाखल झाली असून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतीये. पावसाळ्यात कामासाठी घराबाहेर पडताना रेनकोट किंवा छत्री घेणं अत्यंत गरजेचं आहे. अशातच सर्वत्र लवकरच पाऊस दाखल होणार असल्यामुळे दरवर्षीप्रमाणे यंदाही पावसाळ्यात नवनव्या फॅशनच्या छत्र्या बाजारात दाखल झाल्यात. बाजारात सध्या रेनकोट, छत्र्या, पावसाळी टोप्या, ताडपत्री, प्लास्टिक पेपर आणि अन्य साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची तोबा गर्दी होतीये. ठाण्यातील बाजारपेठा विविध प्रकारच्या छत्र्या दाखल झाल्या आहेत. या छत्र्या अगदी 150 रुपयापासून ते 1000 रुपयांपर्यंत मिळत आहेत. तर यंदा रंग बदलणारी छत्री, 3D, double layer, jumbo छत्री, डबल कोटेड अशा पाहायला मिळतात. दिसायला पारंपरिक छत्री, परंतु त्यावर पांढऱ्या रंगामध्ये फुलपाखरूचं चित्र, टायगर प्रिंट, पेपर प्रिंट आणि संगीत प्रिंट असलेल्या छत्र्या विशेष आकर्षणाचं केंद्र ठरत आहेत. रंग बदलणाऱ्या छत्रीमध्ये या पांढऱ्या चित्रांवर पाणी पडलं की ते चित्र रंगीबेरंगी दिसू लागतं. आकर्षित असलेली रंग बदलणारी छत्री ही पावसात घेऊन गेल्यानंतर रंग बदलते. त्यामुळे अशा पद्धतीची चित्र असलेली छत्री नागरिकांचं लक्ष वेधून घेतीये. तर यासोबतच ओली छत्री ठेवण्यासाठी आतापर्यंत प्लास्टिक पिशवी पाहिली होती, परंतु आता ओली छत्री ठेवण्यासाठी छत्रीसोबतच बाटली विक्रीसुद्धा केली जातीये. उथळसर येथील जैन अँड सन्स इथं विविध प्रकारच्या छत्र्या आणि रेनकोट दाखल झालेत. लहान मुलांसाठी कार्टून प्रिंटवाल्या छत्री आणि रेनकोट उपलब्ध झालेत. या पावसाळ्यात लहान मुलांच्या रेनकोटमध्ये विविध कार्टून्सचा ट्रेंड पाहायला मिळतोय. यामध्ये डोरेमॉन, छोटा भीम, गोटू पटलू, स्पायडरमॅन, तर लहान मुलींसाठी डोरा, बार्बीडॉल, सिंड्रेला यांचं छायाचित्र असलेल्या रेनकोट हे बाजारात उपलब्ध झालेत. यंदा 4 ते 5 टक्क्यांनी किमतीमध्ये वाढ झाली असून काल्हेर इथं कारखान्यात या छत्र्या तयार करून इथं विक्रीसाठी येतात. तसेच राजकीय नेते आणि कॉर्पोरेट क्षेत्रात ऑर्डरनुसार छत्र्या बनवून दिल्या जातील, अशी माहिती जैन अँड सन्स अमरेलाचे नरेंद्र सुराणा यांनी दिली आहे.
पावसाळा लवकरच जवळ येतोय.
हा हा
कशा प्रकारे यंदा छत्र्या आणि रेनकोटमध्ये व्हरायटी आलेली आहे आणि ग्राहकांची खरेदी कशी?
नाही, गिराक थोडा पाऊस आला म्हणजे गिराक ताबडतोब येतात.
काय काय व्हरायटी आलेली आहे आणि काय प्राइस आहे?
हा, 250, कमीत कमी 250 पासून सुरुवात आहे आणि 1200 पर्यंत आहे. 700, 800, 900 सर्व रेंज आहे आमच्याकडे.
छत्र्यांमध्ये यंदा नवीन व्हरायटी काय आहे?
नवीन म्हणजे ती छत्री एक कलर बदलणारी आहे. पाणी पडलं तर त्याच्यावरती कलर चेंज होतो आणि दुसरी आहे एक बटननी चालू होते, बटननी बंद होते.
रेनकोटमध्ये काय व्हरायटी आहे आणि किमती काही वाढलेल्या आहेत?
नाही, रेनकोटमध्ये पण लास्ट इयरचे सर्व प्राईज आहे.
किमतींमध्ये किती टक्क्यांनी वाढ?
नाही, वाढ नाही झाली आहे, सेम रेट आहे.
ग्राहकांना काय आवाहन कराल? तुमच्या ब्रँडची एक वेगळी खासियत आहे ठाणे शहरामध्ये.
हां.
ग्राहकांना काय आवाहन कराल आमच्या माध्यमातून?
नाही, आम्ही क्वालिटी, बेस्ट क्वालिटी देतो आणि सेल्स आफ्टर सर्व्हिस पण प्रोव्हाइड करतो.
छत्री बिघडली समजा तर त्याची काही सर्व्हिसची व्यवस्था असते?
हा, इथे आमचे मॅन्युफॅक्चरिंग फॉल्ट असेल तर त्यांना कस्टमरला सर्व्हिस मिळेल.
साधारण किती दिवसानंतर रिपेअर?
या 2 महिन्यात. हा, छत्री एक दिवस ठेवली आणि आम्ही रिसीट बनवून देणार, दुसऱ्या दिवशी घेऊन जायची.